ते निखिलकडे द्या.
ए हिसाब केला ह्यो मीठ बाहेर.
दे पटकन. इथे बस आहे. ओंकार.
नमस्कार मित्रांनो, मी Prashik Bangar आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज भरपूर दिवसातून आपला लॉग येतोय, तर लॉगला नक्की सपोर्ट करा. आणि थंडी भरपूर असल्यामुळे आज आम्ही पोपटीचा प्लॅन केला, तर कंटिन्यू करा तुम्ही आणि पूर्ण लॉग बघा. आपण
हा मडका आहे गाईज आणि साहिलने पाला आणलाय.
शांगा शांगा
वाले सांगा.
नाही, या शेंगा आणल्यात येड्यानी, या पोपटीला लागतात.
लोक असं करीत
साहिल दिसले आणि मुरबाडचे होणार एवढ्या थंडीचे. तो बघा काय गाईज, तुम्ही बघा आता.
त्याला काय
मला वाटलं मेचूर असेल हो, याला पण मार्ग आता
जाऊ दे, बघू तर टाकून कसे लागतात ते बघू टाकून.
हा
व्हिडिओ
हा?
तुम्ही ना खाऊ, आम्ही
हा?
हे व्हिडिओ ना करू, व्हिडिओ ना करू आपली.
खाऊ, मी खाईल.
नाही ते नाही खरी माती.
हा खरी माझी म्हणजे टोप आणलाय, टप नाही टोप टोप अरे मार याला.
टोप नाही टप तू वाला टोप.
मोहिशे मोहिशला घेऊन करतो मी एक.
हम्म. खालचा तोड त्या मुलट्या काढ खालच्या.
हा समय खालचा तोड.
ए
बरोबर बरोबर,
हा
कैची आण.
झटक फक्त थोडासा तिकडे तोड ना.
हे होतं तोड ना, समय होतं तोड ना.
सूर्यान
अरे जिमला होतोय तो, जिमला होतोय तो साई.
समान पाणी आपल्याला
सूर्यान नाही ना तशी.
मग यायला होती काय?
ए पाणी नाही पाहिजे समाधान.
ए थांब समय आणतो सुरी थांब. हे थांब.
कोण जिमला जातो तू?
आपले टाकलेली आहे
शेंगा काढ, शेंगा काढ.
आणि मनीष आता अंडी टाकतोय.
हे थांब ना म्हणे, शेंगा काढ.
शेंगा टाक, अंडी टाक.
नाही फोड फोडतोय, जस्ट फोडतोय मी.
चिकन पीस टाक.
शांगाडा घ्या.
चिकन पीस टाकतो आधी, शेंगा टाक दे इकडे चल.
शेंगा मीठ
वाळा शेंगा आणलेला आहे चांगला.
हे मीठ आण ना याचा,
हा, त्याच्या मीठ
खडा खडा मीठ लागेल.
खडा खडा मीठ आण ना आतमधून.
आता धुवायचं.
शेंगा टाका दे ना, मग मी टाकू.
प्रशिक टाकते वाळाच्या शेंगा शिजल्या
टाक भरपूर टाक.
चालेल झुम कर याच्यात, झुम कर.
का सांगा.
अरे मीठ आणा ना आतमधून, खड्याचा मीठ. ओमकारला काय ओरडतो ओरडतोय रे मी.
होती का बरणी? ए ओमकार, ओमकारला नका रे.
सायला झुम कर ना आतमध्ये, आतमध्ये
वाळा शेंगा टाकलेले.
सायलेशला ओरडा, ओमकारला त्याने
प्रशिक बांगरने वाळ्या
आतमध्ये टाक झुम कर.
वाळा शेंगा आणल्या.
शेंगा टाकलेले.
हो केलंय.
धन्यवाद.
आतमध्ये टाक कॅमेरा.
अरे हो दिसतंय.
मार मार बिली मार, मार बिली मार.
थांब ना, ही लेअर देऊ दे ना.
साहिल देतले मुरबाडवरून आलेलं आहे.
ए, अंडे टाक ना, अंडे टाक ना.
काय खायची हौस असेल त्याला.
हा टाक ना अंडी.
किती डिग रे.
ते काय याला नाही फ्लेवर येत काय त्या
समय पाना धु,
ताई
मिठाचा शेंगा नाही येतो.
हे पाण्या पाण्या
पाना धु.
अरे टाकतात.
हे पाना धु, पाना धुवा.
ते टाक रे प्रशिक तू. किती अंडी टाकली?
सहा
टाक अजून.
टाका एकाच लेअर मध्ये गेली सगळी ते टाक.
ते टाक एक
अरे काय प्रेम मन्या किती लेअर येणार आहेत
म्हणे टाक ना अंडी,
ए थर थर मांडायला लागते. अरे पाच लेअर करा.
हम्म दहा अंडी टाक कमीत कमी.
बिर्याणी.
टाक म्हणे दहा अंडी टाक.
हो टाक म्हणे.
एक लेअरच अंड्यांचा करू.
बस झाली म्हणून.
दहा दहा
बदलली म्हणू बस.
टाक ते आप्पा टाक होता, टाक मार्बेल
दहा टाक रे मार बिल. धुणं होत्या.
अरे भाजी टाक ना ते.
टाकली ना, टाकली टाकली.
अरे मीच टाकले ना.
वरती पण ठेवायला लागेल.
समय तीन लेअर येतील तुझे.
नाही घे टाक तू.
ए मग पान टाक समाधान, पान टाक ना.
हे टाक, हे पाना टाक, पाना बुडो. अरे अरे व्हिडिओ टाक, कर बंद रे, कर.
ते म्हणे मग का व्हिडिओत कसं काय येईल ते?
यायला फालतू व्हिडिओ नको नको मला व्हिडिओ नको. सगळे बंद कर दे, मोकार मारू नको.
हे अशीच चालेल प्रशिक व्हिडिओ.
अरे पण शिवा, अरे
अरे कुठली झेंडूची फुलं आहे काय रे
ते तुम्ही आणलाय तर
यायला का बघा काय म्हण.
ते म्हणते लाव दे रे.
उलट उत्तर दिलंच ना.
अरे उलट मी
आर्ग्युमेंट आर्ग्युमेंट करू नको, समाधान.
अरे सम्या नाही नाही तुला
त्याचं असं आहे का तू लो- त्याचं असं म्हणणं मी कोणालाच मी मीच भारी.
स- निके मीठ दे.
अरे तसं नाही, मी असं कधीच नाही
नाही
तसं नाही
तसं
नाही,
तसं नाही
माझा
राजू
ऐक ना ऐक ना
इंटेन्शन नसतो
राजू.
तसं नाही, पण तुला
तसं. माझं
माझं ऐकती.
त्याला प्रत्युत्तर
इंटेन्शन.
कशी कशी टाकतो याच्यावर
द्यायचं नाही. त्या ते आपल्या
अरे खारट होईल
खारड होईल मरणाचा चिकन चुती आहे.
त्यांना आपलं सम- समजणार नाही.
ए स- ए गप गप गप.
ए नको नको आपण गप, ए, गप जरा गप.
ए ए चला वाटतो.
व्हिडिओ शांत बसा.
धुतला धुतला का?
गप करील
टाक टाक टाक.
अरे मग इंटेन्शन नसतो तसं.
डायरेक्ट गप.
मी असं प- म- बोलून जातो.
तसं नाही
मग असं मला माहित असतं ना तर मी जाट बोललो नाही काही.
पकड रे.
अरे मग काहीच नाही बोलायचं. अरे त्याचा मोठा असला तरी बुद्धी कमी.
हा मग असं आता माझं तुम्हाला नेचर माहितच कसं आहे, सिम्प्लिसिटी जाईल.
ए टाक अजून पाला टाक, पाला टाक. बरोबर नाही
साहिलनी व्हिडिओ कशी घेतली ती?
मग मग तुम्हाला वेगळाच समाधान
ए अरे मग आप्पा दोनच लेअर बसणार आहे.
बसून ये ना, बसून ये साहिल.
पाहायला भेटेल या इथून पुढे असं जर असेल तर.
नाही बसतील अजून रा.
अरे वरती अजून लय बसणार आहेत आपल्याला लेर.
हा चेप चेप आप्पा आप्पा चेप
हे माती खरवडा थोडीशी.
चेपात
आप्पा चेप.
आणि शेंगा टाक ना माऊली.
आता पुढच्या टुर्नामेंट पासून तुम्हाला वेगळं समाधान पाहायला भेटेल असं मला. नाही सिरियस.
सांगा ना तुम्ही, सांगा ना.
हा सांगा ना, माझा नेचर कसं जाईल माहिती आहे ना आता.
ब
फ्रीली आहे ना तू?
हा फ्रीली आहे तर तुम्ही ते समजून घेत नाही. माझं काही कोणाला दुखवायचं इंटेन्शन नसतो, पण तुम्हाला ते
मीठ टाका, मीठ टाका.
थांब थांब
नाही जमत तर ठीक आहे ना.
मीठ टाका, जास्त शेंगा टाक. शेंगा लय. मी तर बोलतो दोन किलो शेंगा आणा.
घे रे आपा आता घे.
गप.
या किती आहे?
थांब रे.
हे तीन किलो झाले.
तो घे ना.
किती?
तीन किलो.
हे जायला किती आहे ते?
दीड किलो आहे.
टाक आता मीठ.
हा असं टाकत होते.
घे पसरव सगळी.
शेंगा.
झोपला काय मग? उचकाचा ना तुम्ही.
निक्या तुला वाटतंय यो मीठ
बोलू का इकडे?
हम्म.
यो खालीपर्यंत जाणार आहे.
मग तो खालीपर्यंतच जातो ना.
टाक अंडी.
तो फ्लेवर कशाला येतो याला शेंगा ना.
तीन
खपली
ती भारी होती, इव्या होता तेव्हा, इव्या होता.
अरे ग्लासांच्यात भरले होते, ग्लासांच्यात.
हा ती इथं आपल्या पिचो बनवलेली जिंकलेलं तेव्हा.
ती खपली लगेच उचललं उचललं शी.
अरे ते संजय अंडे याच्यात हात घालून काढी.
मार्बेल टाका, मार्बेल टाका.
बोला.
टाक मारबिली संपवला आता अख्खा.
हे समय आता भरपूर मार्बल टाकायला लागेल.
आखी शापा मार्बेल.
थांब थांब, शेंगा शेंगा टाकू का नको ना?
नाही नाही, आता शेंगा टाकल्यात ना मार्बेलच्या पा.
यो मोबाईल पकड.
आता नुसती अंडी ना शेंगा टाकू.
मारबिली शेंगा
एवढे शेंगा टाकायचे नाही, एकाला ठेवले.
आता या काय होतो ना, याने आणल्या याला बोल तुरीची आण.
वरती घे रे मार्बल तू सगळी तू.
काय शेंगा आणल्यात रे तुम्ही?
नाही मग तू पहिली बार पोपटी करतो मग?
भरपूर लागेल.
नाही मागच्या वेळेस झटका झाल्या.
तेच तुला माहित नाही कुठल्या शेंगा लागतात.
काप तू.
तेच तुला माहित.
ह्यो खांड्या जो आणलाय ना खतरनाक खांड्या ह्यो.
तडफड करतो तडफड करतो म्हणा यान.
टाक ड्रम मध्ये टाक.
गरम बन्यान गरम बन्यान
ड्रम.
हे
ए मला नको लय करू याडा नितलं ना.
अरे तेव्हा बॉईल होणार ना.
सोड.
कसं बॉईल होईल? रसा करायचे का?
आपल्याला शेद शेदावर करायची, आपल्याला मार्बेलच्या शेदावर
ते दे आप्पा.
माती खाना कोणती?
नाका उरवायचंय.
घ्या हे कमी घे, कमी घे, कमी घे.
पन्नास जरी कटलं लागलं ना, पन्नास.
तुम्ही घे
एक काम करू ना, उद्या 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 खाली टाकू.
हे घे सम्या, ही मार्बेल आणि आणि
हे घे ना घे ना घे ना.
दोन तास लावा का? दोन दोन तास.
आपण पिचव या गेलती ना, पिचव. ए पिचव आपण सुटलेला सुटलेला आलं ना.
नको घेऊ आता, एवढा नको घेऊ. ही लेअर भरून टाक आता आप्पा, एवढा नको घेऊ.
हा ना मग त्याच्या ए पागल, याचा नेचरच खतरनाक आहे ना.
समय ते मी नसेल तुम्ही हसलं असतं का?
नाही नाही कोण? नाही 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 अरे नाही
नाही नाही कधीच नाही.
तू
यार असं
आता मुन्ना असता तर एवढा हसलो असतो ना मुन्ना.
तू खंडाळा आहे, तू खंडाळा आहे, तू खंडाळा शिरगावचा.
मी सिरियस मोड मध्ये गेलो का वाईट?
टाका शापा, आता अंडे टाकू.
चेप आता.
एक एक पग- अजून पाला आहे ना.
नाही
ए थांब थांब मग थांब,
ए थांब थोडा थोडाच टाक.
हे अंडी टाका सगळी आता
थोडाच टाक. वरती वरती पॅकिंगला ठेवावं लागेल.
हे भरून टाक.
टाकील ना तू. आता झालं ना शेवटचं आहे.
हे निखाची काय अंडी झाले ते घरी अंडी
दोन अंडे दे ना घरी ते लस्सी
ते का मूर्ती ठेवतो का रे?
किती होते ना अंडी? अंडी वीस रुपये पंचवीस रुपयाला.
किती किती रुपयाला लस्सी? वीस रुपयाला का दोन लस्सी ते?
आता रे वाजला आपल्या इथं.
लस्सी घे घरी जा.
अरे काय निखेत धंदे
सायले कुठे?
थांब थांब, शेंगा टाकू पहिले.
सायल्या
टाका हे आखे टाक रे, हे बांगर आखे टाक.
आख्या टाकतो ना, आख्या टाकतो.
नाही लस्सी दिली नाही या दिली.
आख्या जबा शबा जबा बिंदास.
साहिल आता बोलायचं काम करतो.
होत सगळी पिशवी पिशवी होत
आपला झाला आपण केलं.
चेपरे आप्पा खाली असा दाब त्याला.
मामा पेपर विपर आहे का? पेपर विपर
कुठं
होत ना पिशवी.
मामा पेपर आहे पेपर.
दिलं का नाही?
दिलं ना? मी बोललो सायले.
पेपर त्या दिवशी गाडीत होता ते मी मम्मीने पेपर
फोटो काढून घेतला मी जाताना बोललो मोबाईलला चार्जिंग नव्हती बोललो.
उचल नाही
ए, थांब ना म्हणा, चेपू दे ना ते.
थांब ना, थांब ना.
थांब ना म्हणे.
अरे वर
अरे फशी
मटका
ऊस किती
पण इथं फशी थांब ना जरा, थांब रे, थांब.
मटका हॅलो पशीपलाचा विचार करा ना जरा.
दाब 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 आप्पा खाली दाब, ब- बराच खाली जाईल
अरे जाई आप्पा मटका
ती पडलेली
घे ना रे.
ये कसा भारी
ठीक आहे, तू याडा आहे का रे?
काय?
काय नाही आता घे.
वत आता
आता अरे तुझ्या हात वैश येत ना
एवढं मीठ का बोल आमचा.
वत वत
बाबा, तुझ्या हातात घेऊन टाक ना.
बाय बाय बाय
बस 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 दे इकडे दे. अरे लय झालंय मीठ. नाही मीठ.
लंडच निवड.
अरे लय खराट केली आता.
बस बस बस.
नाही नाही आप्पा
ए होतो एवढा.
ए अरे लय रे, आई कठीण काम केलं रे, कठीण काम केलं.
ए गप म्हणे, बरोबर आहे. ए बरोबर आहे गप.
वा, लय खराट झाली.
लय टाकतात गप. निख्याने ऐकलंय ना कुठेतरी केवदलाने सांगितलं असेल त्यांच्या.
पशी पशी पशी
अरे
झालं
नाही जनावनी
हा झाले मला.
गिरे आप्पा टाक
आपला
आले निखिल विषय आला.
मार्किंग टाक व्यवस्थित चेप आता.
ए
झाला का म्हणे अंडी?
लागणार जरा.
ए
आमचा आमचा रांजण जरा जास्त जाड आहे, कारण आम्हाला काही भेटलंच नाही, मडक्या बिडक्या आम्हाला काही
ते घे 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 घे.
आमचा साहिल मडकांना होता.
भेटला नाही, त्यामुळे आम्ही रांजण घेतलाय. साहिल संजय करून आणलाय, तो जर फुटला.
मी शेंगा टॉपचे आहेत.
तर मंडळ जबाबदार राहणार.
हा तेच ते मोहिश आणि साहिल दोघे बंधू आणि सुयोग त्यांच्या माळ्यावरून आम्ही आणलाय मडका.
Thank you.
तर आता बघू. आणि मुन्ना दादा आमची वाट बघत होते,
काही लोक
माती आणा.
पण अंडी खायची भूक नव्हती ठेवली.
दर बिन दे, दर बिन दे.
बाबा याला कसं
टाक ना
हा,
मुलगा
ते आतमध्ये गेलं
परवत तसं
जाऊ आम्ही
पॅक पॅक राहील.
होय ना, माती आता टाकायला लागेल.
लय वाईट. त्या तिकडे खाऊन पण येतो गेला आलो.
आता बरोबर पॅक राहिलं, आता माती टाकू बरोबर.
आता मातीला
हा, जा.
ये पावडे घेऊन जा.
पावडा घेऊन
हे प- जा ना सायले पावडे घेऊन. पावडं टिकावून पण नाही.
टिकावून टिकावून आतून अरे
दोन दोन एक एकान टिकावून नाही. हे जो- तू टिकावून नाही. नाही नाही टाकून तुला
गाईज सगळं स्क्रिप्टेड आहे हे.
असं काय आपण काय असं?
हे
पात्र आले पात्र.
पत्र आलेले आहेत.
हे बाबू, हे एवढी माती आणली खूप.
एवढं माती आहे, चुडून कुठला?
ए रील बनवायची काय?
हे हे बघ कसं ठिकाण साहित्य सावडा आईला दर का झालं ते.
हे सायलेलं घे,
कोण घ्यायचं त्याचा पिशी कोण लेपडा तुया.
घे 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 सुया लेपलं.
आधी आधी कपाळाला तीन बोटा लावायची असते, तेव्हा पोपटी सक्सेसफुल होते.
ये
कपाळाला तीन बोटा लावायची जय माझे टाकली.
थोडी पै होती रे पानाला.
म्हणजे ती वेगळीच संकल्पना होती काचाचा
हा
हा मस्त जाईल.
किल्ला
आणि पट्ट्यांचा
आणि ते फॅशन
म्हणजे मुरबाडला याच्यासाठी बोललो
अरे नाही घेतो यार.
मम्मी क्रिकेटर क्रिकेटर
मुरबाडची त्याला. एक बार मम्मी बनलेलं.
अरे इकडे बक्षीचा नंबर देते.
हो, वाद झाला आता, वाद झाला.
अरे म्हणे
आज तुला बोलतो मी, बोलू का?
श्रावण बाल.
हा, यांना माहित पण नाही.
फोटो आहे का?
बोल ना, बोल
ए
काला आता
ना,
महिन्या महिन्या फोटो पण आहे.
एक दिवस घेईल थांब.
बोल ना.
देखो श्रावण बाळ अरे दोन तीन गोष्टी मला माहित आहे श्रावण बाळ.
कुमार भाईकडे वाटते तो फोटो.
घ्या घ्या.
बस झालं रे एवढं.
हा ना घे.
जा ना, जा ना.
बस बस चालेल, इकडे दे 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 दे. बस झालं, हे बस झालं.
ते पॅन्ट घे ना.
नीट कर ना जरा. नीट कर इथं तिथं फिनिशिंग.
मुरू भेटे त्याच्यात.
बस रे बस.
पला रे पला.
अशा तऱ्हेने आपलं पोपटीचं मडकं मांडलं आहे.
पकड आपण घे, सगळं घे.
थांब ना हे.
डोकं नाही, हलू हलू हलू.
फुटल इथंच.
फुटल्या दिसतोय.
बस राजूला बोललो होते.
माती लोट, माती बाजूला.
आपण याला केला पण.
बस रे बस रे प्रतीक, जाळ व्हायला पाहिजे. वरती लय काय बाय टाकले ते अंडी शिजतील का?
शिस्तील शिस्तील.
लावा व्यवस्थित बाजूने व्यवस्थित फाटायला. थांब थांब, अशी नको लावू बा. एवढ्या थंडीत जर लागला ना सांगतो. व्यवस्थित आहे का? एक काही ना भरत का आपला? ए अरे चार दांड काय वाटते? थांब ना लावू, थांब ना, एकदम खा ना. अरे आपण इथं तुम्ही काय आणलं नाही, आपण मामांच्या इथे आणलं.
ए निक्या, हे बुद्धी एवढं काढलं ए फाटेला साफसफाई करा व्यवस्थित नंतर.
हा बरं झाला.
आता बघ कसं.
आता टाक
तेव्हा श्लोक चालू होते.
काय पात्र.
पाच मिनिटं थोडं.
आमचा रांजण जरा जास्त जाड आहे, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर पेटवायला लागेल, जाळ करायला लागेल. आता किती तास लागतात शिजायला हे मी तुम्हाला सांगतो पुढं. एवढी व्हिडिओ करायला शक्य नाही सध्या, कारण लय टाइम लागेल त्याला. त्यामुळे मी थोड्या वेळात तुम्हाला सांगतो शिजल्यावर किती टाइम लागला ते. पुढे भेटू आता आपण.
पाच रुपये सामान.
डिप्रेशन डिप्रेशन.
नाही आता इकडून टाकला मग
पाच बॉल पाच सिक्स मारले, डिप्रेशन आलंय.
चप्पल
आता आता काय करतो समाधान?
अरे वा, अरे अरे वा वा.
काय लेप दिलता, कोण दिलता रे?
कोण
कोण रे?
वालाई सांगा आणणार. मस्त पाला ना वरती.
पाला घरला पाल्यात नाही गेली.
शिजलाय शिजलाय.
उघडाच करलो.
सगळे आत घाल, सगळे आत घाल.
शप्या पका जिद्दी.
हे निक्या निक्या, अरे अख्खा जात आहे ना.
काढते आता. मग ती अंडी बघ कशी झाल्यात, फुटून या झाल्यात नील.
टाक टाक.
ओमे ना ओमे काय नाही होत.
अरे का बोला काय मला काढता काढता.
नाही रे काय कुठे आहे?
ठेव ना पलटी करून परत ठेव ना ठेव ना दुसरा.
दुसरा डेपो हा दुसरा डेपो आहे, बरोबर तो सर सीझन ना
हा.
म्हणजे असं
इथे बस आहे ओंकार.
मग टाका तरी मी चालेल येऊ शकतो.
मॅरिगेशन मध्ये तिखट झालंय.
आमची पोपटी आमची पोपटी एकदम व्यवस्थित आणि सुंदर झाले.
सक्सेसफुल.
मजा घेतोय आता थंडीत. तुम्ही काय तुम्ही मजा घ्या. भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बांगला बोलतोय.